नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी उषा कुथास. हा चमत्कार जर्मनीत राहणारी माझी सून नीथी हिच्यासोबत घडला आहे. गेल्या तीन दिवसापासून नीथी तिला श्री परमज्योतींचे दर्शन देण्यासाठी श्री अम्मा भगवानांना प्रार्थना करत होती आणि आज कूर्गमध्ये राहत असलेल्या तिच्या आईसोबत ती व्हिडिओ कॉलवर बोलत असताना श्री परमज्योती प्रकट झाले. त्यांनी लगेच मला व बहरेन, कन्नूर व म्हैसूरमध्ये पसरलेल्या परिवाराला जोडले. आम्ही सर्वांनी त्यांच्या संपूर्ण वैभवात दैदिप्यमान असलेल्या श्री परमज्योतींचे दर्शन घेतले. हे खूपच अलौकिक होते. आता हा चमत्कार मी निथीच्या शब्दात वर्णन करणार आहे. आजची संध्याकाळ, भारतात संध्याकाळचे साडेसहा वाजले होते. मी माझ्या आईला जेव्हा फोन केला तेव्हा माझ्या आईच्या मागे मला तेजस्वी प्रकाश दिसला. मी तो बघितला तसा तो मोठा व जास्त तेजपुंज होत गेला. मी परमज्योतींना बघू शकले. आनंदाने माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो अत्यंत अवर्णनीय अनुभव होता. मग मी माझ्या सासूबाईंना व परिवारातील इतर सदस्यांना फोन केला व त्यांना कॉन्फरन्स कॉलमध्ये जोडून घेतले. आम्ही सर्वजण आनंदाच्या अद्भुत स्थितीत होतो. आम्हाला असा अद्भुत अनुभव, असा आनंद व अपरंपार प्रेम दिल्याबद्दल खूप धन्यवाद श्री परमज्योती.